आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी गुजरातमध्ये अहमदाबाद सरकारी रुग्णालयात जाऊन विमान अपघातात जखमी झालेल्यांची भेट घेतली. घटनास्थळावर एक ब्लॅक बॉक्स सापडल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या मृतदेहांची DNAच्या मदतीनं ओळख पटवण्याचं काम सुरू असून ओळख पटलेले 6 मृतदेह आतापर्यंत कुटुंबाकडे सुपूर्द करण्यात आले आहेत. नागपूरमध्ये सुमारे ८,000 कोटी रुपये गुंतवणुकीचा हेलिकॉप्टर उत्पादन निर्मिती कारखाना उभा राहणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मॅक्स एअरोस्पेस आणि एव्हिएशन प्रायव्हेट लिमिटेड आणि राज्य शासनाच्या उद्योग विभाग यांच्यात या संदर्भात सामंजस्य करार करण्यात आलाय. कारखान्याचं प्रत्यक्ष काम 2026 पासून सुरू होईल. जनतेला स्वस्त दरात जास्तीत जास्त वीज उपलब्ध करून देण्याचं शासनाचं धोरण आहे. ऊर्जा क्षेत्रातील पायाभूत सुविधा बळकट करण्यासाठी ऊर्जा विभागानं कालबद्ध नियोजन करावं, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात ऊर्जा विभागाच्या योजनांच्या आढावा बैठकीत ते आज बोलत होते. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती हा गहन विषय आहे. तसंच कर्जमाफी करताना कोणत्या घटकाची कर्जमाफी करावी याबाबत क्लिष्टता आहे. त्यामुळे गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी समिती स्थापन करण्यात येणार आहे. या समितीच्या शिफारशीच्या अहवालावर कर्जमुक्तीचा निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. गुरुकुंज मोझरी इथे आज बावनकुळे यांनी माजी मंत्री बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. नाशिक इथे येत्या 26 ते 28 डिसेंबर या कालावधीत विश्व मराठी संमेलन होणार आहे, अशी माहिती मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आज दिली. या संमेलनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन होईल. संपूर्ण नागपुरातून स्वच्छतेसंदर्भातील प्रचंड तक्रारी येत आहेत. ठिकठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य आहे, गटारी तुंबली आहेत. प्रशासनाचे अधिकारी मात्र गायब आहेत. जनतेचा आवाज ऐकणारा एकही अधिकारी नाही काय, असा संतप्त सवाल करीत आमदार संदीप जोशी यांनी आयुक्तांना निवेदन देऊन तात्काळ दखल देण्याची मागणी केली आहे. राज्यात पुढचा आठवडाभर कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.